नमस्कार मित्रांनो, Krushibhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे 5 HPचा शक्ती सोलर पंप दाखवण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हे त्याचं मॉनिटर आहे शक्ती सोलर पंपचं. मित्रांनो, हा जो शक्ती सोलर पंप आहे या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत मिळालेला आहे आणि हा जो शक्ती सोलर पंप आहे मित्रांनो, हा मोबाईल ॲपद्वारे चालू बंद करता येऊ शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे तो कशा प्रकारे करायचा. तर तेव्हा त्याचा अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे मित्रांनो शक्ती सोलर पंपचं 5 HPच्या. हे बघा, त्याच्या प्लेट्स वगैरे पण दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे त्याच्या प्लेट्स आहेत. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर पंप कृषी योजना चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला या शक्ती पंपची मागणी करता येईल. मित्रांनो, हे बघा, मी आता तुम्हाला मोबाईल ॲपवर शक्ती सोलर पंप स्टार्ट कसा करतात ते दाखवतो आहे. हे बघा मित्रांनो, तिथं दोन ऑप्शन असतात त्या ॲपमध्ये, स्टार्ट आणि स्टॉप. त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे स्टार्ट करून आपला शक्ती सोलर पंप हा चालू करून घेऊ शकता. हे बघा मित्रांनो, आता मी त्याला स्टार्ट केलेला आहे. बघा, आता आपण त्याचा प्रेशर बघू. 5 HPच्या सोलरचा प्रेशर कसा आहे ते बघू आपण. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला मोबाईलच्या स्टेटसमध्येच दाखवतो आहे मी स्टार्ट. बघा, परत स्टार्ट करावा लागला त्याला. हे बघा, आता काही सेकंद घेतात ते, अर्धा मिनटं घेतो तो. अर्धा मिनटानंतर तो स्टार्ट होत असतो. स्टार्ट केल्यानंतर चला आता आपण त्याच्या प्रेशरकडे जाऊ. मोटर ऑन झालेली आहे मित्रांनो, बघा स्टेटसमध्ये दिसून जातं मोबाईलच्या ॲपमध्ये आपल्याला. हे बघा, आपण त्याचा प्रेशर कसा आहे ते बघू. मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजून 10 मिनटं झालेली आहे. त्याचं प्रेशर कसं आहे ते बघा तुम्ही आता. 5 HPचा सोलर आहे मित्रांनो. हे बघा, प्रेशर वगैरे एकदम छान आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर ही योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही या सोलरची मागणी करू शकता. मित्रांनो, Krushibhushanमध्ये तुम्हाला मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे दाखवण्यासाठी, कारण शेतकरी मित्र सध्या सोलर चॉईस करताय व त्यांना चॉईस करण्यासाठी काही अडचण येऊ नये. आपले व्हिडिओ बघून त्यांनी कुठला सोलर चांगला आहे त्याचं नियोजन करून त्यांनी आपला सोलर चॉईस करावा, यासाठी आपण Krushibhushanवर नवनवीन व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन येतो आहे. हे बघा, संध्याकाळचे 4 वाजून 10 मिनटं झाले तेव्हासुद्धा 5 HPच्या सोलरचा प्रेशर माझ्या मते चांगला आहे मित्रांनो. दुपारच्या वेळेस हा प्रेशर खूप जास्त असतो. मित्रांनो, Krushibhushanवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.